शहापूरच्या भूमीत रंगला तीन दिवस शिवजयंती उत्सव. शहात्तर वर्षाच्या आजी चढल्या हिरकणी कडा. सत्तर किलोच्या टाकाचे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे हजारोंनी घेतले दर्शन. राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले माहुलीच्या पायथ्याशी असलेल्या शहापूरमध्ये तीन दिवस शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात भव्य मिरवणुकीने पार पडला. यामध्ये बाईक रॅली, चित्ररथ, रील्स, लेझिम, मल्लखांब, संबळ, योगासने, दानपट्टा मुख्य आकर्षण ठरले. तर शहात्तर वर्षाच्या आजी सीताबाई रामचंद्र शिंदे या पंचवीस फुटाचा हिरकणी कणा अवघ्या काही मिनिटातच चढल्या. यामुळे या आजी हिरकणी स्पर्धेच्या खास आकर्षण ठरल्या. यावेळी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळूमामा म्हात्रे यांच्या सौभाग्यवती शारदाताई म्हात्रे तसेच आमदार दौलत दरोडा यांच्या सौभाग्यवती गीता दरोडा यांनी स्पर्धेतील सर्व महिलांचे कौतुक देखील केले. यावेळी आठ बाय सहाच्या सत्तर किलोचा शिवाजी महाराजांची प्रतिमा असलेल्या टाकचे हजारोंनी दर्शन घेतले. हिरकणी कडा महिलांसाठी महत्त्वपूर्ण ठरले. यामध्ये हिरकणीच्या शौर्याची महती जाणून घेण्याची संधी महिलांना मिळाली. यासाठी शिवतीर्थाच्या बाजूलाच कडा तयार करण्यात येऊन यावर वेगाने चढणाऱ्या धाडशी महिलांना स्पर्धेत पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. विशेष म्हणजे या स्पर्धेसाठी महिलांना विशेष सुरक्षा प पुरवण्यात आली. तसेच रॅलीमध्ये विशेष कलागत पथके, खेळांमध्ये विशेष कौशल्य दाखवणाऱ्यांना गौरवण्यात आले. अतिशय भव्य दिव्य अशा वातावरणात शिवजयंती साजरी करण्यात आली. या मिरवणुकीत मुस्लिम बांधव उपस्थित होते. शिवाय थंड पेय तर कुठे मंडळाच्या वतीने नाश्त्याची जबाबदारी घेण्यात आली. सर्व समाज बांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते. तर आमदार दौलत दरोडा, आमदार किसन कथोरे यांनी जयंतीसाठी खास उपस्थिती दर्शवली. यासाठी अध्यक्ष संतोष शिंदे, डॉक्टर योगेश भानुशाली, निखिल जाधव, सुमेध जाधव, राजेश पठारी, ॲडव्होकेट प्रवीण गवाळे, सुधीर तेलवणे, अरुण कासार, सुनील शिंदे, नंदकुमार मोगरे, विजय देशमुख, निलेश मांजे, बमदास भोईर, दत्तात्रय किरपण, नारायणराव, राजाराम डोंगरे, आनंद झगडे, कौस्तुभ लिमये, अजित पोद्दार, विनोद कदम, प्रशांत म्हात्रे, मनोज पंचरे, सुधीर काबाडी, मिलिंद देशमुख, आनंद पाष्टे, उत्तम शेट्टी, अपर्णा खाडे, कमल भोईर, श्वेता पांडव, अर्चना पवार, निलिमा कामाडी समिती गठीत करण्यात आली होती. पोलिसांनी चोख बंदोबस्त व उत्तम नियोजन यासाठी महत्त्वपूर्ण ठरले. दिनेश कांबळे, शहापूर.